दोनाव नऊ एकोणतीस, तीनाव तीस, तीनाव एक एकतीस, तीनाव दोन तीनाव भवसागर तारुणी नेई तू गणराया, स्वामी जय गौरी तनया.
नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे गणपती, तर गणपतीच्या दर्शन करायला जायचं आहे आपल्याला. आता काकाच्या गेला तर पण तल्यावर पण आहे, तर आपण जाऊ चला डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आपल्या देवाऱ्यात आलेलो आहोत आपण. नैवेद्य विविध ठेवलेलं आहे आणि नैवेद्य केलेलं आहे, पोळ्या, मोदक, दही, भात. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत काकाच्याकडं. मम्मी पप्पा पुढात, मी मागं आहे.
अरे त्यावरती जायचं. यांना चार ये, बस थांब. आपण नंतर बंद का असं आहे का?
हम्म. काय बरा गेलं. तर मित्रांनो, आता आपण पाय वगैरे पडलेला आहे आणि मम्मी असं पुढे गेलेले आहेत, मी मागं आलो. फोटो वगैरे काढायचे होते म्हणून आता आम्ही चाललेलो डायरेक्ट तल्यावर. डायरेक्ट तल्यावरच भेटतो. चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो तल्यावर आणि आमचा किशील बघा, आमच्या वहिनी आणि दादा.
नंतर जा. आरती कधी आले आहो? आले आहो, बस बसा जरा, मी तयारी करते.
तर लेक्चर अटेंड करून ते जातील. पण इथं समजा याला साडेचारला साडेचारला बोलवलं आहे तर शेड्यूल प्रमाणे ते येतीलच याची गॅरंटी नाही. एखादा येणार पण नाही किंवा एखादा आज येईल तर उद्या कदाचित तुम्ही उद्या घरी करतील. लागतं, पण तो म्हटला की नाही, मी करेन करेन. किती त्याला भडक होतो.
मुली येणार.
घरी येणार पण ऍक्च्युली
आमच्या इथे कसं आहे ना, आम्ही दहावीला काय केलेलं, मी कोचिंग नव्हती लावली, क्लासच केली.
ती बोलतो की मी घेईन काळजी त्याची सगळी.
शेवटी शेवटी नाही तर लावायचं.
आता विचारतो त्याला तर आता पण त्याला म्हणजे पर्सेंटेज चांगली ना पडली पर्सेंटेज. आणि फर्स्ट टॉपर एकशे तीस, second seventy nine, third topper sixty seven.
हा, बस. सो मित्रांनो, आता दर्शन वगैरे घेतलेलं, फोटो वगैरे काढलेले आहेत आणि आपली लोक येतात. आता बारा वाजतील ना, बाराची आरती आमची जाम मोठी असते, म्हणजे एक तास लागतात आम्हाला आरतीला. आणि आता आरती चालू होईल आपली, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आरती चालू झालेली आहे.
दोनाव नऊ एकोणतीस, तीनाव पंचवीस, तीनाव एक एकतीस, तीनाव दोन पाच पंचेचाळीस, चाराव सहा सेहेचाळीस, चाराव सात सत्तेचाळीस, चाराव आठ चाराव नऊ एकोणपन्नास, पाचाव पुढच्या पन्नास, पाचाव एक एकावन्न, सहावर एक एकसष्ट, सहावर दोन बासष्ट, सहावर तीन त्रेसष्ट, सहावर चार चौसष्ट, सहावर पाच पासष्ट, सहावर सहा सहासष्ट, सहावर त्र्याऐंशी, अठावर तीन त्र्याऐंशी, अठावर चार चौऱ्याऐंशी, अठावर पाच पंच्याऐंशी, अठावर सहा शहाऐंशी, अठावर सात सत्याऐंशी, नवावर पाच पंच्याण्णव, नवावर सहा शहाण्णव, नवावर सात सत्त्याण्णव, नवावर आठ अठ्ठ्याण्णव, नवावर नऊ नव्याण्णव, दहा पुढच्या शंभर. सुख करता दुःख हरता विनाशी, दोन्ही पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल.
जय देव जय देव रत्न खचित हिरे मुख शोभ शोभया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सर्व सोन वक्रतुंड त्रिनयना वरपाही सदना संकष्टी पावावे निर्भावी रक्षावे सर्वर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव लावला विक्रम रंगा आईच्या वल्लभा पावे तुला. जय देव जय देव तुळशी माळा घाला कासे पीतांबर कस्तुर लाटी कडू हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. जय देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. देव विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दिपारी. विठोबाचे राज आम्हा नित्य दिपारी. देवीची साधू संत मनवेण्यासी कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञान. जय गौरी तनया स्वामी जय गौरी तनया. सुख करता दुःख सुख करता दुकार धन्य तुझी माया स्वामी जय गौरी तनया. सोनारी गाव मंदिर घेतली धाव मंदिर घेतली धाव दर्शन तव घ्याया हे स्वामी जय गौरी तनया. जय जय गौरी तनया. स्वामी जय गौरी तनया. सुख करता दुःख हरता. धन्य तुझी माया स्वामी जय गौरी तनया. सोनाली ते जागृत दैवत ऐसे असे ख्याती, स्वामी ऐसे असे ख्याती, भाविक लावून येती, भाविक लावून येती, तुनये वरनाया, स्वामी जय गौरी तनया, जय जय गौरी, धन्य तुझी माया, स्वामी जय गौरी तनया, स्वामी जय गौरी तनया.
नटांगण हरिण चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे, प्रेमानंदन आनंद पूजन वारे वारी तमेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या धनं तमेव
तमेव सर्वं मम देव देव. दयाची कृष्ण चक्रमाये नसे भूमी आकाशाधार काय,
असे सारखी पांगुला चारकासी
नमस्कार माझा सूर्य नारायणासी.
पासंगाच्या कन्या तुला
ओवळ्या विठोबाच्या,
पासंगाच्या कन्या माला घातल्या गला पासंगाच्या कन्या ज्योती ओवल्या पती रखमाईच्या, पासंगाच्या कन्या पादुका.
विठोबाच्या, बोला गजानन महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा.
तुझ्या कारणी देह माझा पडावा,
कारणी देह माझा पडावा,
तुझ्या कारणी देह माझा पडावा.
तुझ्या कारणी देह
मान्यायचा
कवी वाल्मिका सारखा मान्यायचा,
कवी वाल्मिका सारखा मान्यायचा,
कवी वाल्मिका सारखा मान्यायचा.
नमस्कार माझा तया रामदासा,
नमस्कार माझा तया रामदासा,
नमस्कार माझा तया रामदासा.
कल्पनेची बागाण हो कोण काली,
ही संत मंडळी सुखी असो,
अहंकारचा वारा न लागो राजसा,
माझी दासा भाविकासे,
तेच व्हावे माझ्यास देवा जन्मजन्मी तुझा दास.
पंढरीचा वारकरी वारी चुकून रे हरे,
सत्संग सर्व काल अखंड प्रेमाचा त्रिकाल,
पंढरीचा वारकरी वारी चुकून रे हरे.
मागणे तुझ प्रत्याये
देशील तरी पाये पांडुरंगा,
या.
संताची निर्विघ्न हेच मत देई.
अनेक देवा तुझ मागू काही.
बोला गजानन महाराज की जय.
मंगलमूर्ती.
आमचा काय तुझा काय?
नको नको वा.
सो मित्रांनो, आता आम्ही चाललेलो घरी आणि वाजलेले आहेत दोन आणि मम्मीला घरी सोडतोय आणि नंतर मी जाणार शॉपवर. शॉपवरून नंतर मग बघू, आपल्याला टाईम भेटला तर पाय वगैरे पडायला जायचं आहे. तर असंच सोबत राहा आणि शॉर्ट व्हिडिओ टाकते तो पण जाऊन बघा, कशी वाटते मला कमेंटमध्ये पण सांगा. आपली शॉर्ट व्हिडिओ काढलेली आहे, एडिट वगैरे केलेली पटपट, तर टाकतोय ती बघा पटकन जाऊन.